नमस्कार सगळ्यांना, मी धर्मेंद्र सिंह देओल बोलतोय. तुम्ही सगळे मला तर ओळखतच असाल. मी सोनेरी पडद्यावरून तुमच्याजवळ आलो आणि तिथूनच तुम्ही मला ओळखू लागले. आजपर्यंत तुम्ही माझ्याशी बोलले, माझा अभिनय बघून तुमच्या मनात माझ्याविषयी घर केले. परंतु आज मी तुमच्याशी बोलणार आहे माझ्या प्रवासाबद्दल, माझ्या आयुष्याबद्दल. माझ्या आयुष्यात अनेक चढउताराची वळणं आली. एक अभिनेता, एक पुरुष, एक कुटुंबाचा व्यक्ती अशा अनेक भूमिका माझ्या खऱ्याखुऱ्या पुढ्या आयुष्यात निभावल्या. फक्त चित्रपटांमध्येच मी वेगवेगळ्या भूमिका केल्या नाहीत, तर माझ्या खऱ्या आयुष्यातल्या सुद्धा काही भूमिका होत्या. आणि आज मी तुमच्यासमोर माझे शेवटचे काही विचार मांडतोय. हे माझ्या आयुष्यातले माझे अगदी शेवटचेच विचार आहेत, जे माझं तुमच्याशी बोलायचं राहून गेलं, तेच आता मी वर बसून निवांत तुमच्याशी बोलतोय. माझं संपूर्ण नाव जरी तुम्हाला माहीत असलं तरी देखील मी माझ्या आयुष्याबद्दल तुम्हाला सांगताना पुन्हा एकदा माझं नाव सांगू इच्छितो. धर्मेंद्र केवल कृष्ण देओल असं माझं संपूर्ण नाव आहे, नाही होतं. आता माझं नाव फक्त आणि फक्त भूतकाळातच राहिलेलं आहे. माझा जन्म आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस रोजी पंजाबमधल्या लुधियाना जिल्ह्यातल्या नसराडी या छोटे गावात झाला होता. माझे आईवडील अत्यंत साधे होते. माझ्या आईचे नाव सतवंत कौर, वडिलांचे नाव केवल कृष्ण होते. माझे वडील एक शिक्षक होते. मी सहा भावंडांमधून एक होतो, म्हणजे मला मिळून आम्ही सहा भावंड होतो. माझं प्राथमिक शिक्षण ललटन कला लुधियाना येथील सरकारी माध्यमिक शाळेत झालं होतं. पुढे मी फागवाडा येथील कॉलेजमध्ये इंटरमिडिएटचे शिक्षण घेतलं होतं. माझं चित्रपटातील पदार्पण चित्रपट म्हणजे दिल भी तेरा हम भी तेरे एकोणावीसशे साठमध्ये झालं होतं, ज्याचे दिग्दर्शक होते अर्जुन हिंगोरानी. हा माझा आयुष्यातला पहिला चित्रपट होता. सुरुवातीला मी रोमॅन्टिक भूमिका केल्या, पण नंतर ॲक्शन, रोल, कॉमेडी, ड्रामा सर्व प्रकारात मी झळकलो. मला प्रसिद्धी मात्र एकोणावीसशे सहासष्टच्या फुल और पत्थर या चित्रपटाने मिळाली. एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये आलेला शोले हा चित्रपट माझा आणि हिंदी सिनेमाचा मोठा टप्पा ठरला होता. यामध्ये मी वीरू या नावाचं पात्र साकारलं होतं. एकोणावीसशे पन्नासच्या दशकांमध्ये मी आणि माझं कुटुंब गावाकडून मुंबईत आले. तेव्हा आमची परिस्थिती फार हालाकीची होती. आमच्याजवळ फारसे पैसे देखील नव्हते. मी अनेक वेळा फक्त रेल्वे स्टेशनवर रात्र रात्र घालवली आहे, कारण राहायलासुद्धा आमच्याकडे पुरेशी जागा नव्हती. आयुष्यात मी खूप जास्त संघर्ष केलेला आहे. जसं तुमच्या सगळ्यांचं बालपण जातं तसंच माझं देखील गेलं आणि हे मला माझ्या शेवटच्या क्षणाला आठवतं आठवत होतं. खूप लवकर आयुष्य संपलं असं वाटत होतं. असो, पण बालपणाचं आयुष्य खूप सुंदर असतं, असंच माझं बालपण देखील गेलं. प्राथमिक शिक्षण केलं. त्यानंतर मी कॉलेजला जायला लागलो. कॉलेजला जाण्याच्या नंतर मला एक संधी मिळाली. फिल्मफेअरने आयोजित केलेल्या टॅलेंट हंटमध्ये मी जिंकलो आणि तिथूनच माझा मुंबईचा प्रवास सुरू झाला.
कॉलेज शाळेत असतानाच मला अभिनयाची आवड निर्माण झाली होती आणि तेव्हाच मी अभिनयाकडे वळण्याचं ठरवलं होतं आणि मी माझे पहिले पाऊल एकोणावीसशे साठमध्ये सिनेमात टाकले होते. दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून मी तुमच्या भेटीला आलो होतो आणि तिथूनच खऱ्या अर्थाने माझ्या अभिनय क्षेत्राची सुरुवात झाली होती. सुरुवातीला मी रोमॅन्टिक भूमिका केली, पण माझ्या आवाजात, माझ्या शारीरिक स्वरूपात अशी शक्ती होती की मला कधीकधी ॲक्शन रोल म्हणून भूमिका करायला देखील आवडायला लागली आणि हे केव्हा आवडायला लागलं हे माझं मलाच कळलं नाही. त्यानंतर माझ्या आयुष्यात एक टर्निंग पॉईंट आला. फुलवर पत्थर या चित्रपटाने एकोणावीसशे सहासष्टमध्ये मला एक उत्कृष्ट अभिनय अभिनेत्याची ओळख दिली. एकोणावीसशे सत्तर ते ऐंशीच्या दशकात माझ्या करिअरने एक नवीन वळण घेतलं. माझी शरीररचना, माझा अभिनय आणि माझ्या ॲक्शन भूमिका लोकांना आकर्षित करायचा. मेरा गाव मेरा देश हा एक महत्त्वाचा चित्रपट होता, ज्यात मी एक न्यायवादी व्यक्तीचा अधिकाराचा आवाज होतो. आणि हो, शोले एकोणावीसशे पंच्याहत्तरच्या चित्रपटात माझी भूमिका वीरू म्हणून होती, अमिताभजींसोबत. तो माझ्यासाठी आणि प्रेक्षकांसाठी एक क्षण आहे, ज्याने आयुष्यभर मला लोकांच्या हृदयात एक ठसा उमटवला. पण मी हसण्याचे, प्रेमाचे चित्रपट देखील खूप केले आहेत. सीतावर गीता एकोणीसशे बहात्तर, चुपके चुपके एकोणीसशे पंच्याहत्तर असा माझा चित्रपटांचा आणि अभिनयाचा प्रवास सुरूच होता. तसंच माझं वैयक्तिक जीवन देखील अत्यंत रंगीबेरंगी होतं. माझा पहिला विवाह प्रकाश कौर यांच्याशी झाला होता, पण तो विवाह आजपर्यंत सुद्धा माझा तसाच आहे. म्हणजे मी माझ्या पहिल्या पत्नीशी कायद्याने घटस्फोट घेतला नव्हता. प्रकाश कौर आणि माझी चार पत्नी होती, ज्यामध्ये दोन मुलं सनी देओल, बॉबी देओल आणि दोन मुली अजिता चाढरी आणि विजेता गिल हे प्रकाश कौर आणि माझी निशाणी होती. परंतु नंतर एकोणावीसशे ऐंशीमध्ये मी हेमा मालिनी यांच्यासोबत विवाहबद्ध झालो होतो. माझं हेमावर असलेल्या प्रेमसंबंधांमुळे आणि आमच्यामधल्या जवळीक मी नंतर हेमा मालिनी यांच्यासोबत विवाहसुद्धा केला होता. शोले या चित्रपटातून आमची ओळख झाली होती आणि आम्ही बरेच चित्रपटांमध्ये एकसोबत काम देखील केलेलं आहे. आमचा छान सुखाचा संसार चालू होता आणि आमच्या संसारावर फुलं देखील उमलली. मला ईशा देओल आणि आहाना देओल ही दोन माझी आणि हेमाची प्रेमाची निशाणी आमच्या मुली होत्या. बघता बघता मुलं लहानाची मोठी झाली आणि त्यांच्यासोबत काम करणं आणि त्यांच्या प्रगती पाहणं हे माझ्या आयुष्याचं खूप मोठं समाधान बनलं. दोन हजार चार ते दोन हजार नऊ दरम्यान मी लोकसभा सदस्य म्हणून देखील सेवा केली. मला राजकारणात लोकांना मदत करण्याची, देशासाठी काही करण्याची इच्छा होती. ती वेळ अनमोल होती. आता सगळं काही हातातून गेलं आणि राहिल्या फक्त आणि फक्त आठवणी. पण अभिनयाचा प्रवास कधीच थांबवला नाही. माझी कारकीर्द साठ दशकांपेक्षा जास्त होती आणि मी खूप चित्रपट देखील केलेले आहेत. अलीकडे मला काही चित्रपटांमध्ये छोटी भूमिका करण्यास आनंद झाला, कारण मला असं वाटायचं की एक स्टार म्हणून माझा अनुभव तरुण कलाकारांना मदत करू शकेल.
माझा एक शेवटचा महत्त्वाचा चित्रपट आहे इक्कीस, जो युद्धावर आधारित होता, जो माझ्या आयुष्यातला शेवटचा चित्रपट ठरला होता. माझं आयुष्य हे संघर्ष, आनंद, सर्वस्व या सगळ्या गोष्टींमध्ये कसं निघालं काहीच कळलं नाही. सगळ्या गोष्टी घडत होत्या, संसार चालू होता, मुलं त्यांच्या आयुष्यात देखील मग्न झाली होती. आजपर्यंत तुम्ही माझ्या आयुष्यातल्या सगळ्या आनंदाच्या गोष्टी बघत आणि ऐकत आलात, तुम्ही मला आनंदाने बघत आलात. पण आज आता मला तुमच्याशी काही दुःखद बातमी देखील शेअर करावी लागते. माझ्या शरीरात गेल्या काही काळापासून त्रास होता. चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईमध्ये माझ्या घरी मी अखेरचा श्वास घेतला. माझ्या परिवाराला, तुम्हा सगळ्यांना मी कायमता सोडून अत्यंत दूर निघून गेलो. मी गेल्याचं मला काहीच दुःख नाही. माझं संपूर्ण परिवार पूर्ण झालं होतं, सगळे सुखाने राहत होते आणि मी देखील बरेचसे माझे आयुष्य देखील उपभोगलं होतं. आयुष्यात ज्या गोष्टी मला करायच्या होत्या त्या सगळ्या मी केल्या. माझी सगळी स्वप्न पूर्ण केली. परिवारासोबत, मुलाबाळांसोबत वेळ घालवला आणि वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी मी या जगाचा निरोप घेतला. माझं वय खूप कमी होतं असंही नाही, त्यामुळे माझ्या कुटुंबाने आणि तुम्ही सगळ्यांनी जास्त दुःखाने शोक करू नका. तुमच्या सगळ्यांच्या आणि माझ्या परिवाराच्या प्रेमामध्ये मी वयाची अठ्ठ्याऐंशी वर्ष घालवली. खूप मोठा काळ मी घालवलेला आहे. त्यामुळे आज मी तुमच्यामध्ये जरी नसलो तरीसुद्धा मी समाधानी आहे. कुठल्याही प्रकारची अपेक्षा माझी अपूर्ण राहिलेली नाही. मला गेल्या काही महिन्यांपासून श्वासाचा त्रास होत होता, त्यामुळे मी काही दिवस हॉस्पिटलमध्ये देखील उपचार घेतले. मला इतर देखील आरोग्याच्या समस्या होत्या, परंतु उपचार घेतल्यानंतर मी घरी आलो. घरी देखील माझ्या परिवाराने माझी खूप सेवा केली. माझा मित्रपरिवार आणि माझे चाहते बरेच जण मला डोळे भरून बघायला मिळाले. पण शेवटी नियतीच्या हातात जे होतं ते झालं. जे झालं ते काही वाईट झालं नाही, चांगलंच झालं. तुमच्यासारख्या लोकांच्या मनात मी घर करून गेलो. माझा खूप मोठं परिवार मी सांभाळून गेलो. माझे सगळे मुलं त्यांच्या आयुष्यात सुखी आणि समाधानी आनंदी आहेत, यातच मी देखील समाधानी आहे. अनेक जण मला म्हणतात की मी हिंदी सिनेमातील सर्वोत्कृष्ट हिरोपैकी एक होतो. इतकं प्रेम तुम्ही लोक माझ्यावर करता की तुमच्यासाठी मी हिरो आहे. मी माझ्या आयुष्यात अनेक वेगवेगळ्या भूमिका देखील निभावल्या. चित्रपटांमध्ये मी रोमॅन्टिक, ॲक्शन, कॉमेडी सर्व प्रकारचे रोल केले आणि त्यामध्ये तुमच्या आशीर्वादाने आणि सपोर्टमुळे चांगले यश देखील मिळवलं होतं. माझी तीन मुलं म्हणजे दोन मुलं आणि एक मुलगी माझी छाया म्हणजेच माझा हा चित्रपटसृष्टीतला वारसा पुढे घेऊन जात आहेत, याचा आनंद आहे मला. माझी दोन मुलं सनी देओल, बॉबी देओल आणि मुलगी ईशा देओल यांनी माझी छाया पुढे नेली आहे. कदाचित आता मी तुमच्याशी बोलतोय तोपर्यंत तुम्ही माझ्या शेवटच्या भेटीला देखील गेले असाल आणि माझ्यावर अंत्यसंस्कार देखील झाले असेल. मी एवढे मनमोकळेपणाने यामुळे बोलतो आहे कारण मला काहीच गिल्ट नाही. शेवटी जाता जाता मी माझ्या आयुष्यातले काही चित्रपट जे माझ्या आठवणीत राहिले ते तुमच्याशी शेअर करून जातोय आणि त्यामध्ये मी कोणत्या प्रकारच्या भूमिका निभावल्या ते सुद्धा सांगून जातोय. यामुळे तुमच्या आठवणीत मी सदैव राहील. फुल ओव्हर पत्थर हा चित्रपट मी एकोणीसशे सहासष्टमध्ये केला होता. यामध्ये मी रोमॅन्टिक, ॲक्शन अशा मिक्स भूमिका निभावल्या होत्या.
मेरा गाव मेरा देश हा चित्रपट मी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये केला होता. यामध्ये मी ॲक्शन डाकू याविषयी भूमिका केली होती. सीता और गीता हा चित्रपट मी एकोणीसशे बहात्तरमध्ये केला. यामध्ये मी कॉमेडी नाटक या पद्धतीची भूमिका निभावली होती. शोले हा चित्रपट मी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये केला होता. या चित्रपटात मी हिंदी सिनेमा इतिहासातील महान काम अशा प्रकारची भूमिका केली होती. तसेच अजून मी यमला पगला दिवानासारखे चित्रपटात देखील काम केले होते, जिथे मी माझ्या मुलांसोबत देखील काम केले होते. असे माझे काही आनंदाचे आणि आठवणीतले चित्रपट आहेत. यापैकी तुम्हाला माझे कोणते चित्रपट सर्वात जास्त आवडले आणि कोणत्या प्रकारची भूमिका तुमच्या मनाला भावून गेली हे सुद्धा मला नक्की सांगा. मी जरी आज तुमच्यामध्ये सगळं काही बघायला ऐकायला नसलो तरी देखील मी एक शांत ठिकाणी राहून सगळं काही पाहू शकतो. म्हणून तुमचा जर मी आवडता अभिनेता असेल तर मला तुमच्या मनातल्या सगळ्या भावना जरूर सांगा. माझ्या कुटुंबाने आणि मित्रांनी शेवटचे मिनिट माझ्यासोबत घालवले आणि माझ्या चाहत्याने माझ्या मुंबईतील अंत्यसंस्कारात मला श्रद्धांजली अर्पण केली. पण मला विश्वास आहे माझा प्रवास तुमच्या आठवणीत राहील. माझ्या आवाजात, माझ्या चित्रपटात, माझ्या कॅरेक्टरमध्ये तुम्ही मला कायम अनुभवू शकाल. धन्यवाद तुमच्या प्रेमासाठी, तुमच्या श्रद्धेसाठी. धर्मेंद्र देओल हे तुमचे आवडते अभिनेते होते का आणि तुम्हाला त्यांचा कोणता चित्रपट सगळ्यात जास्त आवडला मला जर.